भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या दिवशी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं होतं. जवळपास सव्वाशे ते दीडशे वर्षाच्या गुलामगिरीतून इंग्रजांच्या आपल्या क्रांतिकारकांनी आपल्या देशाला मुक्त केलेलं होतं. आनंदाचा क्षण होता. पण त्या व्यतिरिक्त दुसरी एक खूप मोठी दुःखद बाजू आहे आपल्या स्वातंत्र्य दिनाला, कारण हे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीच ह्याच वेळी भारताचे तीन तुकडे केले होते. पूर्व आणि पश्चिमेला पूर्व आणि पश्चिम पाकिस्तान तयार झाला होता आणि भारत हा राहिल सेपरेट राहिलेला होता. खूप मोठा जमिनीचा तुकडा भारताचा हा अलग करून एक मुस्लिम राष्ट्र तयार केलं गेलं होतं आणि खूप मोठी दंगलसुद्धा ह्यावेळेस उसळलेली होती. जवळपास दहा लाख हिंदू लोक या दंगलीमध्ये मारली गेली होती. त्यांच्या स्त्रियांच्यावर बलात्कार झाले होते. लहान मोठे असा भेदभाव न करता सगळ्यांच्या कत्तली झाले होते, बलात्कार झालेले होते आणि हे मुस्लिम राष्ट्र तयार झालेलं होतं. त्या व्यतिरिक्त या दंगलीमध्ये दीड कोटी लोक हे स्थलांतरित झाले होते. आपली जमीन, जुमला, प्रॉपर्टी, संपत्ती सगळं सोडून त्यांना परागंदा व्हावं लागलं होतं, भिकाऱ्याचं आयुष्य जगायला लागलं होतं. आणि त्याचबरोबर ह्या पाकिस्तानची निर्मिती होत असताना भारतानं पाकिस्तानला पंच्याहत्तर कोटी रुपये द्यायला लागले होते. ही खूप मोठी बाजू या स्वातंत्र्य दिनाची दुःखद आहे. सविस्तर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आर्य भारत चॅनलवर जरूर पाहा नेक्स्ट व्हिडिओ. धन्यवाद.